उतरेल, यात कोणत्या तऱ्हेची शंका नाही. आणि महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेचा अधिकार तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की गेले तीन वर्ष त्यांनी हा टाळलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाणीवपूर्वक टाळल्या गेलेल्या आहेत आणि आता ही जी काही त्यांना अधिकार त्यांचा प्राप्त होण्याची ही जी संधी आहे ती देखील नाकारण्यात येत आहे, कारण ही लोकशाही प्रक्रियाच पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न आहे. त्याचा विरोध सगळेजण मिळून आम्ही करत आहोत. धन्यवाद.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड प्रकाश रेड्डी, मी यांना विनंती करतो.
पत्रकार बंधू भगिनींनो, माझ्या आधी आधी आजचे पत्रकार परिषद कुठल्या उद्दिष्टाने घेतलेली आहे त्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. मुख्य मुद्दा हे येणारी जी निवडणूक आहे ती निवडणूक ही <clears throat> मतदार यादीवर अवलंबून असते. मतदार हे तिकडे मतदान करतात आणि त्याच्यासाठी यादी बनवली जाते. ही यादी संपूर्णपणे पारदर्शक असली पाहिजे, त्यात त्रुटी असता कामा नयेत, त्याच्यामध्ये घोटाळे असता कामा नयेत, एकच नाव चार ठिकाणी असता कामा नये. एकच जर हे जागा असेल तर त्याच्यामध्ये शंभर, दोन हजार, पाचशे असे मतदार नोंद नोंदवले जर असतील तर त्याच्यात ते दाखवलं गेलं, त्याच्यात सुधारणा केली पाहिजे. अशा अनेक गोष्टी दोन म्हणजे दोनदा भेट घेऊन हे सर्व पक्षीय जे हे आम्ही आमचं शिष्टमंडळ आहे त्यांनी दोनदा भेट घेऊन निवडणूक आयोगाला, महाराष्ट्र निवडणूक आयोगाला आणि जे हे अधिकारी आहेत त्यांना सविस्तरपणे सांगितलेलं आहे. परंतु आज त्यांचा खुलासा आलेला आहे, तो जुजबी आहे आणि तो खोटा आहे. त्याच्यामध्ये मुख्य मुद्दे जे आम्ही तिथे सांगितले त्याच्यामध्ये काहीही सुधारणा झालेली नाही आणि त्यामुळे एक ते जी निवडणूक आहे ती योग्य प्रकारे घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये सुधारणा झाल्या पाहिजेच, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि त्याच्यासाठी पुढचा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं की हा फक्त महाराष्ट्राचा मुद्दा होत नाही, भाजप यांनी जे सरकार आहे, केंद्राचं सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार, त्यांनी निवडणुकाची जिंकण्यासाठी एक मोडस ऑपरेंडी केलेली आहे. बोगस यादी करायची, मतदार वाढवायचे, खोटे मतदान हे करा करायचं आणि अशा पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा प्रकार त्यांचा चालू असतो. त्याचा कुठेतरी बंदोबस्त केला पाहिजे, तो महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो, झाला पाहिजे, आमची भूमिका आहे.
त्याच्यानंतर मतदार यादीचा मुद्दा हा प्राथमिक मुद्दा आहे, पण दुसरेही अनेक मुद्दे आहेत, ते नंतर आपल्याला घ्यावे लागतील. म्हणजे जे प्रभाग आहेत त्या प्रभागमध्ये ते व्ही व्ही पॅट स्लिप आपल्याला मिळायची, पण ती स्लिपही आम्ही देणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. अशा पद्धतीने, आणि आपल्याला माहिती आहे मतदान होत असताना आता पूर्वी सहाशे सातशे होते, आता बाराशे एका मतदान केंद्रावर असतात, तर त्याच्यामध्ये एकच मशीन ठेवायची आणि संथपणे मतदान घडवून आणायचं आणि शेवटच्या एक तास राहिला असेल तर मग मतदान तिकडे रांगा लागतात आणि खोटं मतदान घडवून आणायचं. असे अनेक पद्धतीने मतदान निवडणूक जिंकण्याचे प्रकार निवडणूक आयोग जे त्यांचं बाहुलं आहे आणि ते संबंध जी ही यंत्रणा आहे त्याच्यातर्फे केलं जातं. त्याला आम्ही दुरुस्ती करा अशी भूमिका घेतलेली आहे. त्यांचं जे काही स्पष्टीकरण आहे ते कोणालाच पटलेलं नाही आणि त्यामुळे हे जे तीव्र भावना आहे मतदारांची आणि शेवटी राजकीय पक्ष निवडणुका लढवतात, ती तीव्र भावना दाखवण्यासाठी सर्व जे पक्ष याच्यामध्ये, ज्याच्यात आमचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष सहभागी आहे, त्या एक नोव्हेंबरला मोर्चा हा डिक्लेअर केलेला आहे. त्याची संपूर्ण नंतर माहिती अधिक माहिती आपल्याला देण्यात येईल. पण या मोर्चामध्ये भारतीय प कम्युनिस्ट पक्ष संपूर्णपणे सहभागी असेल इतकंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते श्री बाळा नांदगावकर.
सन्मान्य पत्रकार बंधू, तुम्हाला कल्पना आहे की एकंदरीत विरोधी पक्षांनी घेतलेले जे आक्षेप आहेत आणि ते खास करून आक्षेप जर तुम्ही पाहिलात तर मतदार यादीमध्ये असणारा जो घोळ आहे, गोंधळ आहे किंवा घोटाळा आहे, अशा प्रकारच्या भावना केवळ विरोधी पक्षाच्या नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या झालेल्या आहेत. आणि लोकांना आता कळून चुकले काहीतरी नक्की गोंधळ आहे. केवळ लोकांनाच नाहीच कळलं कळलंच कळलेलं नाही तर त्यांचे स्वतःचे आमदारही स्वतःची साक्ष स्वतः देत आहे. आणि म्हणून सामान्य लोकांना या बाबतीमध्ये विश्वास निर्माण व्हावा की निवडणूक आयोग हा उत्तम प्रकारे काम करतोय, त्याची विश्वासार्हता राहिली पाहिजे. ती विश्वासार्हता नाही राहिलेली आणि त्याच्यामुळे निवडणूक आयोगाला काही आम्ही निवडणं दिली होती, निवेदनं दिली होती, पत्रही दिलं होतं. आणि त्याच्यानंतरही निवडणूक आयोगाने जे काही उत्तर थातूर मातूर दिलेलं आहे ते पाहता पहिली गोष्ट की निवडणूक आयोगा आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत निवडणूक याद्या तपासण्याचा. याचा अर्थ निवडणूक आयोगाने हे मान्य केलंय की काहीतरी घोळ झालेला आहे. हे जर त्यांनी घोळ झालेला मान्य केला असेल तर तो घोळ त्यांच्या लक्षात आलेला असून सुद्धा ते जर डोळेझाकपणा करणार असतील तर त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी एक तारखेला शनिवारी जो मोर्चा सर्व विरोधी पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आहे, त्या मोर्चामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे ताकदीने सहभागी होणार आहे. किंबहुना महाराष्ट्रातील सगळ्या नागरिकांनी या मोर्चात सहभागी होण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला कल्पना असेल की त्या दोन निवडणूक आयोगांना आयुक्तांना भेटल्यानंतर पत्रकार परिषद झाली होती. त्या पत्रकार परिषदेत आणि निवडणूक आयोगासमोर सुद्धा सर्वच सन्माननीय नेते मंडळींनी आपापल्या भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडल्या होत्या. त्याचे काही पुरावे दिले होते, काही दाखले दिले होते आणि हे सगळं पाहिल्यानंतर निवडणूक आयोग जरी बोलला नसला तरी निवडणूक आयोगाच्या ते लक्षात आलेलं आहे त्या ठिकाणी घोळ आहे आणि म्हणूनच हा पब्लिक क्राय लोकांच्या वतीनेच आम्ही एक तारखेला हा मोर्चा काढणार आहोत. त्यासाठी आज आम्ही सगळं एकत्रितपणे येऊन लोकशाही वाचली पाहिजे हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. उदाहरणं खूप आहेत, पण आजची पत्रकार परिषद ही केवळ एक तारखेच्यासाठी एकजूटपणे ही लोकशाही वाचवण्यासाठी आम्हाला एकत्रित येऊन हे सर्व करावं लागत आहे आणि त्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. मी आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही तर सगळेच सहभागी होऊ, लोकांनाही आवाहन करतो आपणही सहभागी झालं पाहिजे.
जयंतराव.
आपल्या सर्वांना
चालू आहे.
आपणा सर्वांना माहिती आहे की राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे सी ओ यांच्याशी आमच्या चर्चा झाल्या आणि या चर्चा सर्व पक्षीयांनी मिळून एकत्रित केल्या. काल त्यांचं उत्तर जे झालंय ते काही समाधानकारक नाही आहे आणि समाधानकारक नसल्यामुळे या प्रश्नाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि या महाराष्ट्रात जे जे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवणार आहेत त्या सर्व पक्षांनी मिळून हा मोर्चा काढायचं ठरवलं. सत्तेत असणारी लोक देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले तर कोणाची ना नाही, पण अशा चुकीच्या आणि म्हणजे चोरीच्या वाटेने मतदार घुसडलेल्या मतदार यादीचा ज्यांना फायदा होतो ते कदाचित आमच्या मोर्चामध्ये येणार नाही. पण ज्यांना या सगळ्या चुकीच्या प्रकाराबद्दल चीड आहे, राग आहे आणि लोकशाहीला धक्का पोचवण्याचं काम ज्यांच्याकडून होते त्यांच्या विरोधात हा आमचा मोर्चा आहे. आणि म्हणून एक तारखेला सर्व पक्षांच्या वतीनं मुंबईमध्ये मोर्चा निघतोय. आदरणीय शरद पवार साहेब, आमच्या पक्षाचे अध्यक्ष शशिकांत शिंदेजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या मोर्चात पाठिंबा देते, सहभागी होते. अशी अनेक उदाहरणं आहेत जी अजून आम्ही लोकांच्या समोर दिलेली नाही. आमची अपेक्षा आहे की निवडणूक आयोगाने वेळीच त्यांच्या चुका दुरुस्त कराव्यात. निवडणूक आयोगाने आम्ही जे आक्षेप घेतले त्याला आम्हाला उत्तर देणं हे आम्ही समजू शकतो, पण त्या उत्तराच्या पुढे मुळे नंतर अनेक प्रश्न उभे राहिलेले, त्यालाही निवडणूक आयोग उत्तर देईल अशी आमची अपेक्षा आहे. पण यापेक्षा डुप्लिकेशन ऑफ वोट्स हे काढण्यासाठी निवडणूक आयोग काय कार्यक्रम हातात घेणार आणि जे पत्ते चुकलेले आहेत, ज्यांचे वय चुकलेले आहेत, ज्या पद्धतीने त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं, त्यांचं म्हणणं आहे की ऑक्टोबर चोवीसच्या ह्या मतदार याद्या होत्या, मग तुम्ही ही प्रक्रिया कधी राबवली हे तरी जाहीर करा, त्याची प्रोसिजर जाहीर करा. आणि बारा ऑगस्टला ज्यावेळी बातमी आली एका महिलेची सहा ठिकाणी त्यांची नावं आहेत, त्यानंतर संध्याकाळी ती नावं वगळण्यात आली यादीतून, जे आमच्या कार्यालयाने तपासलं त्यात आता निवडणूक आयोग म्हणते की एकोणीस ऑगस्टला ती नावं वगळली. तर मग त्यांच्या जागेला व्हिजिट कुणी केली, त्यांच्या नावाला तक्रार कुणी केली, तक्रारीच्या वेळी तिथं बी एल ए कोण गेले, बी एल ओ कोण गेले आणि मग त्यांची नावं वगळण्यात वगळताना कोणता क्रायटेरिया लावला याचा खुलासाही निवडणूक आयोगाने जनतेला दिला पाहिजे. शेवटी पारदर्शकता हेच लोकशाहीचं खरं मर्म आहे. माहितीचा अधिकार जो आला देशात तो कशासाठी आला, तर या देशात पारदर्शकता तयार व्हावी यासाठी आला आणि त्यामुळं बऱ्याच गोष्टी निवडणूक आयोग दडवून ठेवतोय असा आमचा दावा आहे. आणखीन आम्ही काही दिवसांनी बरीच महाराष्ट्राच्या जी यादी आहे त्यातले दोष जनतेसमोर मांडणार आहोत. पण एक तारखेला आम्ही सर्व पक्षीय मोर्चा काढलेला आहे. महाराष्ट्रात ज्यांना लोकशाहीच्या बद्दल आस्था आहे, लोकशाही टिकवण्यासाठी निवडणुकीच्या मतदार याद्या हा खरं म्हणजे त्याचा पाया आहे आणि त्या त्या पायाला भक्कम करण्यासाठी सर्वांनीच या मोर्चात सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन करतो. आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा या मोर्चात सहभाग असेल, पाठिंबा असेल.
धन्यवाद जयंतराव. अरे अभी मराठी में बोल दिया भाई.
मी सांगतो सांगतो मैं मैं बो, मैं बोलता हूँ, बोलिए क्या बात है।
बस मोर्चा का अनाउंसमेंट.
देखिए, मोर्चा की अनाउंसमेंट अभी हो गई है और ये अनाउंसमेंट से पहले सभी नेताओं ने एक दूसरे के साथ बात की है. पवार साहब है, जयंतराव जी है, राज ठाकरे जी है, हर्षवर्धन सकपाल साहब है और प्रकाश रेड्डी जी, कॉमरेड अजीत नवले, सबके साथ बातचीत होकर आज तारीख हमने तय की है. एक दो दिन में हम वापस बैठेंगे और जो रूट है वो और टाइम हम आपको बताएंगे. लेकिन एक ज़रूर कि एक नवंबर का मोर्चा जो है वो देश देखेगा कि लोकशाही की रक्ष, लोकतंत्र की रक्षा के लिए महाराष्ट्र किस तरह से लड़ रहा है. एक तारीख को हमको पूरे देश को दिखाना है. धन्यवाद. मुझे लगता है अब ये काफी है. चलिए,
राऊत साहेब, सगळे पुरावे
एक नोव्हेंबर पूर्वी जर आचारसंहिता लागली तर
ते बघून आल्यावर.
नाही, पण दिल्लीत पण असा दिल्लीत पण असा
दिल्ली क्या बोलिए.
आचार आचार आचारसंहिता लागायला मुंबई महापालिकेची निवडणूक घोषित करावी लागेल.
पण असा मोर्चा काढण्यात आला.
हो झाले.
साहेब, दिल्लीत पण असा मोर्चा काढण्यात आला, त्याच्यानंतर काही कागदपत्र राहुल गांधींनाच मागण्यात आले. या मोर्चाचा खरंच उपयोग असा होईल का? तुम्ही म्हणताय की लोकांचं.
बघा, देशाचा आणि राज्याचा निवडणूक आयोग हा केंद्र सरकारचा, सध्याच्या केंद्र सरकारचा, भारतीय जनता पक्षाचा गुलाम आहे. त्यांच्या टाचेखाली आहे. त्यांच्याकडनं फार अपेक्षा जरी करता येत नसल्या तरीसुद्धा विरोधी पक्षांना, ज्यांच्यावर या देशाच्या लोकशाही रक्षणाची सगळ्यात मोठी जबाबदारी असते, त्यांना स्वस्थ बसता येत नाही. त्यांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी संघर्ष हा करायलाच पाहिजे आणि तो आम्ही करतोय. दिल्लीमध्ये राहुल गांधी ज्या पद्धतीनं लढा देत आहेत त्या पद्धतीनं राज्या राज्यामध्ये त्या त्या राज्याचे प्रमुख पक्ष, विरोधी पक्ष त्यांनी हा लढा पुढे नेला पाहिजे आणि मला खात्री आहे या लढ्याला नक्की यश येईल. धन्यवाद. चलिए, बस हो गया, चला बस झालं.
राऊत साहेब, सगळे पुरावे, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, सगळे पुरावे.
चला. अरे काही गोष्टी आता उद्धवजी राजजी वगैरे नेते आहेत. या.